नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत मित्रांनो. E P S पंच्याण्णव पेन्शन वाढ होणार निश्चित, आता कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा. जाणून घ्या आजची नवीन अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारतातील लाखो पेन्शनधारकांसाठी E P S ही एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा योजना आहे. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न प्रदान करते, जेणेकरून ते सन्मानपूर्वक जीवन जगू शकतील. अलीकडेच E P S पंच्याण्णव पेन्शन योजनेतील काही महत्त्वाचे बदल जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यांच्या निवृत्तीवेतनधारकांना लक्षणीय फायदा होण्याची अपेक्षा आहे आणि या बदलामुळे पगाराच्या कॅपमध्ये वाढ, पेन्शनच्या रकमेत वाढ आणि किमान पेन्शनमध्ये वाढ याचा समावेश आहे. E P S पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे ही थोडं लक्षात घ्या मित्रांनो. कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव E P S पंच्याण्णव ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे E P F O द्वारे प्रशासित सामाजिक सुरक्षा कार्यक्रम आहे. ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न देते. प्रमुख फायदे कोणते आहेत तर पहिला आहे नियमित उत्पन्न, दुसरा आहे आर्थिक सुरक्षा, तिसरा आहे कुटुंबाला संरक्षण आणि चौथा आहे कर लाभ. E P S पंच्याण्णव पेन्शन नवीन अपडेट दोन हजार पंचवीस महत्त्वाचे बदल कोणते झाले ते महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. तर केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये E P S पंच्याण्णव पेन्शन योजनेत अनेक महत्त्वाचे बदल सुचवले आहेत. पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारण्याच्या उद्देशाने हे बदल करण्यात आले आहेत. झालेले बदल पुढील प्रमाणे आहे. पहिला आहे पगार मर्यादित वाढ. मित्रांनो, ई पी एफ आणि E P S पंच्याण्णव अंतर्गत मर्यादा ही पंधरा हजार रुपयावरून एकवीस हजार करण्याचा प्रस्ताव आहे, ज्यामुळे जास्त पगार असलेल्या कर्मचाऱ्यांनाही E P S पंच्याण्णवचा लाभ मिळू शकेल. पेन्शनच्या रकमेत वाढ. मित्रांनो, नवीन वेतन मर्यादा लागू करण्यामुळे कमाल पेन्शन ही सात हजार पाचशे रुपयावरून दहा हजार पन्नास पर्यंत वाढू शकते. त्यामुळे निवृत्ती वेतनधारकांना अधिक मासिक उत्पन्न मिळेल. किमान पेन्शनमध्ये वाढ, ती सध्या एक हजार रुपये आहे, जी सात हजार पाचशे प्रतिमाह करण्याचा प्रस्ताव आहे. ज्या पेन्शनधारकांना कमी पेन्शन मिळते त्यांच्यासाठी हा बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. महागाई भत्ता, पेन्शनधारकांना नियमित डी ए देण्याची योजना आहे, त्यामुळे पेन्शनधारकांना महागाईच्या प्रभावाचा सामना करण्यास मदत होईल. मोफत वैद्यकीय सेवा, निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदाराला मोफत आरोग्य सेवा देण्याचा प्रस्ताव आहे. पेन्शनधारकांसाठी ही मोठा दिलासा देणारी बातमी आहे, कारण ते कोणतीही चिंता न करता त्यांच्या आरोग्याच्या गरजा पूर्ण करू शकतील. पेन्शन गणनेतील बदल. मित्रांनो, मागील साठ महिन्यांच्या सरासरी पगाराच्या आधारे पेन्शनची गणना करण्याचा प्रभाव प्रस्ताव आहे. यामुळे ज्या कर्मचाऱ्यांचा पगार गेल्या वर्षात वाढला आहे त्यांना जास्त पेन्शन मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.